सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकच्या सिडको परिसरात असलेल्या रेणुका माता मंदिरात एका चोरट्याने लाखो रुपयांचे दानपेटीतील दानावर डल्ला मारलाय. चोरी करणारा चोरटा CCTVमध्ये कैद झालाय. ही घटना सिडको उत्तमनगरमधील शुभम पार्क भागात घडली असून चोरट्याने मंदिराच्या दानपेटी फोडून रोकड लंपास केली आहे. काल पहाटे 4:15 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मंदिराच्या परिसरात प्रवेश करून शेजारी राहत असलेल्या वॉचमॅनच्या घराचा कडी कोंडा लावत लावत चोरट्याने ही चोरी केली. त्यानंतर या अज्ञात चोरट्याने मंदिराच्या आत प्रवेश केला. विशेष बाब म्हणजे चोरट्याने मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या आतील एक CCTV कॅमेऱ्याच्या वायर कापून बंद केल्या. त्यानंतर पुन्हा समोर असलेल्या दुसऱ्या CCTVचा कॅमेरा दुसऱ्या दिशेने फिरून मंदिरात असलेली दानपेटी फोडून त्यातील रोकड लंपास केली. सदरची घटना अंबड पोलीस ठाण्यात कळवितात पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले व CCTVच्या द्वारे या चोरट्याचा शोध सुरू केला आहे.
तुमचं नाव काय?
गंगावी परदेशी.
बरं, काय प्रकार घडला?
हे रेणुका देवीचं मंदिर तोडण्यात आलेलं आहे. आमचं दार, आम्ही इथं वॉचमॅन आहे, रेणुका देवीच्या मंदिरात आम्ही वॉचमॅन आहे आणि आमचं दार बाहेरून लावलेलं होतं आणि मग आम्ही त्या शेजारच्या बाईला सांगितलं दार खोलायचं 8 नंबरच्या बिल्डिंगमध्ये. ते एका बाईने पाहिलं पण तिने काही दार खोललं नाही. मग आम्ही ते बिल्डर ताई आहे त्यांना फोन केला 6 वाजता. मग त्यांनी ते दार उघडलं. मग आम्ही बाहेर आल्यावर पाहिलं तर कुलूप तोडलेलं, म्हणजे कुलूपच नाही आहे मंदिरला आणि पेटी पण पैशांची ती उघडलेली आहे.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.